उत्तर प्रदेश येथील घर सोडून निघालेल्या मतिमंद मुलाला जलालखेडा पोलिसांनी केले त्याच्या नातेवाईकाच्या ताब्यात. दिनांक तीन एक दोन हजार चोवीस रोजी ग्राम परसोडी दीक्षित येथे गावामध्ये अनोळखी मतिमंद मुलगा फिरताना आढळून आल्याने ग्राम परसोडी दीक्षित येथील पोलीस पाटील टेकोडे यांनी त्याला विचारपूस केली असता तो कोणताही पत्ता व काही माहिती सांगत नसल्याने पोलीस पाटील व गावातील काही इसम यांनी त्यास पोलीस स्टेशन जलालखेडा येथे आणून हजर केले. सदर अनोळखी मतिमंद मुलाला पोलीस स्टेशन येथे माननीय ठाणेदार साहेब सी बी चव्हाण व स्टाफ यांनी अत्यंत कसोरीने व बारकाईने विचारपूस केली असता त्याने आपले नाव मयंक असे सांगितले व तो ग्राम हतेरी, तालुका जालौन, जिल्हा जालौन, उत्तर प्रदेश असे त्यांनी सांगितल्यावरून त्यास अजून बारकाईने विचारपूस केली असता त्याने त्याचा भाऊ अंकित देवचरण लकीरा याचा मोबाईल क्रमांक दिला. सदर मोबाईल क्रमांकावर कॉल करून विचारपूस केली असता मयंक हा मागील काही दिवसापासून घर सोडून आलेला आहे अशी माहिती मिळाली व तशी मिसिंग कंप्लेंट रजिस्टर करण्यात आलेली आहे असे त्याच्या परिवारातील लोकांनी सांगितले. मिसिंग मुलगा नामे मयंक यांच्या परिवारातील लोकांना पोलीस स्टेशन जलालखेडा येथे बोलून सुखरूप त्यांच्या नातेवाईकाच्या ताब्यात देण्यात आले.